तीन उमेदवार तुमच्या समोर आहेत, अश्विनी जगताप, नाना काटे, राहुल कलाटे. काय वाटतं, उमेदवार कोणता चांगला आहे? परिवर्तन झालं पाहिजे, नाही झालं पाहिजे, आहे तसंच राहिलं पाहिजे, काय वाटतं?
झालं पाहिजे ना. ना.
परिवर्तन झालं पाहिजे. तीन टर्म या ठिकाणी लक्ष्मण भाऊ जगतापच आमदार राहिलेले आहेत, मग आता बदल गरजेचा आहे. नाना काटे की राहुल कलाटे?
राहुल कलाटे.
राहुल कलाटे. ओके, हे ठरलंय तुमचं, राहुल कलाटे.
हो.
इलेक्शन इथलंच आहे.
इथलंच आहे.
काय, अश्विनी जगताप, नाना काटे, राहुल कलाटे?
राहुल कलाटे.
का बरं?
सामाजिक कामात ते कुठेही जाऊन स्वतः हजेरी लावून लोकांची मदत करतात ते.
म्हणून राहुल कलाटे.
राहुल कलाटे.
नाना काटे का नको?
आपल्याला कोणाला असं उत्तर द्यायचं नाही, पण नाही मी बोलू नाही शकत.
अश्विनी जगताप पण समोर आहेत.
मग फक्त नाना काटे पाहिजे बस. अडीअडचणीत कुठेही बघतो मी आपले राहुल कलाटे.
नाना काटे की राहुल कलाटे? तुमचं ठरलंय काय?
हो, ठरलंय, राहुल कलाटे.
बरं, ठीक. तीन उमेदवार आहेत, अश्विनी जगताप, नाना काटे, राहुल कलाटे. काय वाटतं?
अश्विनी जगताप तर निवडून यायलाच पाहिजे, कारण की लक्ष्मणभाऊ जगताप चांगले माणूस होते आणि त्यांना आपण श्रद्धांजली पण वाहतो, चांगले होते माणूस त्यांचे.
बरं, पण तीन टर्म जगतापांच्याच घरात आमदारकी राहिलेली आहे, मग आता बदल झाला पाहिजे असं नाही वाटत का, की फक्त सहानुभूती म्हणून अश्विनी जगताप योग्य वाटत?
हां, बदल तर व्हायला पण प्रत्येकांना एक चान्स भेटलाच पाहिजे.
हां,
त्या हिशोबाने बघितलं तर राहुलदादा कलाटे पण हे व्यक्तिमत्व चांगले आहेत.
राहुल कलाटे सुशिक्षित उमेदवार म्हणून बघितलं जातं त्यांच्याकडे.
हां, राहुल कलाटे हां चांगले आहेत. मला पक्षप्रमुख म्हणून म्हणजे ते आहेत पहिल्यापासून शिवसेनेवर त्यांचं होतंच त्यांनी, आता त्यांनी काय अपक्ष म्हणून उमेदवार आहेत, पण निवडून एक त्यांना पण एक चान्स भेटला पाहिजे माझ्या मते.
राहुल कलाटे.
हो,
बरं, नाना काटेंच्या बाबत काय वाटतं?
त्यांच्याबाबत आता काय मला एवढं नाही माहिती.
बरं, ठीक आहे, मग तुम्हाला राहुल कलाटे योग्य वाटतात.
हो हो.
चांगले माहिती आहे कोण आहेत उमेदवार?
माहिती आहे ना. भाजप लक्ष्मण हे जे लक्ष्मण जगतापच्या आपल्या मिसेस आहेत, हां, अश्विन जगताप, राहुलदादा कलाटे.
पत्नी. आणखी? बरं, मग काय वाटतं, कोणता उमेदवार चांगला वाटतो?
र उमेदवार आता राहुलदादा जिंकणार आहेत असं वाटतंय.
राहुल जिंकणारच आहे डायरेक्ट.
हां, जिंकणारच आहेत.
बरं, का बरं नाना काटे का नको?
नाही, प्रत्येक वेळेस मार्जिननी, थोडेफार मार्जिननी निवडून आलेले आहेत ते, म्हणजे थोडेफार, हा र राहुल म्हणजे आपल्या लक्ष्मण जगतापच्या थोडेफार मार्जिननी लॉस झालेले आहेत.
राहुल कलाटे
आता जास्त कॉम्पिटिशन नाही त्यांच्यासमोर कोणी, आणि जास्त समाजकार्य केलेलं आहे त्यांनी चार पाच वर्षात विदाऊट पदाचं, त्यामुळं तर हो सपोर्ट आहे त्यांना जास्त.
म्हणून राहुल. बरं.